नमस्कार, निशाज होम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे बाप्पाचा विसर्जनाचा दिवस, म्हणजे शेवटचा दिवस. तर आज बनवणार आहे उकडीचे रवा उकडीचे मोदक. तर ते रवा उकडीचे मोदक आज आमची छकू बनवणार आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तिला पण शिकायचं आहे, त्याच्यासाठी ती म्हणते की माई आज मी बनवते रवा उकडीचे मोदक. आपण सारण तर करून ठेवलेलं आहे, फक्त उकड तयार करायची आहे. तर खूप पटकन आणि झटपट होणार आहे. चला मग आपण आता सुरुवात करू. उकडीचे मोदक बनवण्यासाठी छकून इथं पातेलं ठेवलेलं आहे एक छोटासा पॅन. उकड काढून घेण्यासाठी ना एक वाटी तिने पाणी घालून घेतलं इथं आणि अर्धी वाटी त्याच्यामध्ये आपलं दूध घालून घेतलंय. आता ह्याला छान उकळी आली की मग याच्यामध्ये आपण आहे ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चिमूटभर, आणि याच्यामध्ये ना थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं आहे, एक असा एखादा चम्मच भर असा छोटासा, आणि व्यवस्थित उकळून द्यायचं हे. आणि हे व्यवस्थित वितळलं की मग याच्यामध्ये ना थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. घे घालून शकू याच्यामध्ये, कमी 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 करा अजून थोडं, हां बस एकदम थोडंसं बस, म्हणजे त्याची चव लागते त्याला. जी उकड असते ना, वरचं जे कवर असतं त्याला व्यवस्थित छान चव येते. आता हे उकळ आहे, याच्यामध्ये ना थोडा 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 घालून आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आता इथं गॅस थोडासा मंद कर आणि व्यवस्थित हलवून हलवून घ्यायचं आहे. थोडं थोडं घाल एकदम, कारण रवा कसा घट्ट होऊन जातो तो जास्त आणि मग गठुळ्या होतात. तर खूप असे थोडं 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 घालायचं आहे. हां, याच्यापेक्षा पण थोडं थोडं घाल, कर थोडासा गॅस फुल. हे बघा, हे बघा एकदम परफेक्ट झालं आहे आपलं हे अंदाज, म्हणजे जेवढा अंदाज आपण घेतलेला, जेवढं पाणी घातलेलं, जेवढं दूध घातलेलं, आणि एकदम अशा उकडचं आहे ना असा छान असा व्हाईट कलर आला आहे. आणि हे आपण रव्याचे मोदक करतोय आपण, रव्याची उकड, कारण आपण आहे ना आपण तांदळाची उकड बनवली आहे मागच्याच व्हिडिओमध्ये, तर आता रव्याची उकड घेतली. आता हे ना आपण वाफून घेणार आहे. एक 8 ते 10 मिनिट आपण हे ना कमी गॅसवरती झाकून ठेवणार आहे. 8 मिनिट जरी जरी ठेवलं तरी पुष्कळ आहे. हे बघा याच्यावरती याची वाफ हे झाली ना, एकदम बारीक गॅस करून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. हे बघा 8 ते 10 मिनिट झाले, आपण हे इथे छान वाफलंय. आता इथं हे ना याच्यामध्ये काढून घेऊ आणि याला पाणी लावा आता हाताला आणि छान असं मळून घे. येईल का बघ, नाही तर गार एकदम असं गरम लागेल हाताला. बघ मळून घे. अक्कल बोलू मळायला, अक्का येतं का?
छकुला आहे ना खूप गरम लागत होतं, मग अक्काला आवाज दिला आणि अक्का आता मळून देत आहे पटकन, कारण हे ना प्रोसिजर खूप फास्ट करायला लागते गरम गरमच. अक्का पाण्याचा हात लावा गार, म्हणजे ना हाताला चटक्याने बसणार. व्यवस्थित असं मऊसर करून घ्यायचं आहे, छान असं कुसभरून मळून घ्यायचं. घ्या व्यवस्थित मळून, अजून गरम लागतंय हाताला, पण इथं कसं आहे गरम गरमच. एक काम करा अक्का, हे घ्या, याने आज हे करा, हां घ्या असं व्यवस्थित पटपट, म्हणजे कसं हाताला चटका पण बसणार नाही आणि पटपट मळून होईल. आणि थोडंसं कसं कोमट झालं का मग हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा, कमीत कमी 7 ते 8 मिनटं हे मळून घ्यावं लागतं, याची खूप मेहनत करून घ्यावं लागते. इथं जर मेहनत करून घेतली ना मग आपले उकडीचे मोदक एकच नंबर होतात, म्हणजे ते पारे वगैरे ते फाटत नाही, चिटकत नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित आपली उकड तयार होते. आणि हे तर आपले याचे आहेत, रव्याची उकड काढली आपण, ही रव्याचे तर अजूनच छान होतात, म्हणजे तांदळाच्या पिठापेक्षा पण ना हे रव्याचे ना हाताला चिटकत वगैरे काहीच नाही, फक्त मळायला मेहनत घ्यावं लागते याला. आणि आपण इथे एक एकच वाटी घेतलेलं आहे, एकच वाटीचं बनवलं आहे. हे बघा अक्काने आता याला गरम गरम होतं तेव्हा अक्काने मळून दिलं व्यवस्थित, आणि आता छकुनी घेतलं आहे मळायला. आणि हे मळता मळता 8 ते 10 मिनिट झाले, व्यवस्थित छान असं मऊसर मळून घेतलं आहे, मस्त झालं आता. आता छकू हे एक असं जमा कर आणि त्याचे ना असे एकसारखे गोळे पाडून घे सर्व, आणि तुपाचा हात लावून घे हाताला. शिकवणी चालू आहे इथं, शिकवायचं पण चालू आहे तिला, पहिल्यांदा बनवती ती. जेव्हा मी बनवत असते ना ती व्हिडिओ काढत असती, आणि आज ती बनवती तर मी व्हिडिओ काढते. हे बघा छान असा व्हाईट मस्त कलर आला आहे.
कॅमेरामॅन चेंज झाला आमचा.
हे बघा आता हे एकसारखे गोळे बनवून घेईल ती. बघू केवढले बनवले. हां बस, जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. पटपट बनवून घे, म्हणजे ना मग थंड नाही होणार. आणि त्याच्यावरून तो नाही कॉटनच्या कपड्याने झाकून ठेव. घे पटपट बनवून. ह्याच प्रकारे आता सर्व ही बनवून घेईल. सगळे गोळे आता हिने इथे करून घेतले. हे बघा आता हे झाकून ठेव व्यवस्थित आणि ते घे. आता आहे ना तिला हाताने जमतं की ना जमतं ते कळ्या पाडायला, तर तिला मी काय सांगितलं आहे की तू आता हे मशीन घे, आपण जे पापड वगैरे बनवतो ना ते मशीन घ्यायला लावलं तिला. त्याच्यामध्ये पेपर आहे, त्याला तूप लाव थोडंसं, एकदम थोडंसं नॉर्मली, हां बस. आणि तो गोळा ठेव त्याच्यावरती.
हां, आणि त्याच्यावरती हे कागद ठेव एक आणि दाबून घे व्यवस्थित. लाटून पण घेतलं तर चालतं, पण हे दाबायचं आहे ना, हे पटकन होतं. हे बघा, एकदम मोठा असा पातळ असा तयार झाला आहे. तर एवढा मोठा नव्हता पाहिजे छकू आपल्याला. हा मोडून घे आता. थोडं छोटं, जास्त दाबू नको, गरम आहे ते, पटकन होतं. खूपच पातळ झालं, त्याच्या कळ्या पण पडायला पाहिजे ना. हां बस, अजून थोडंसं, बस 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 बस, एवढा एवढा एकदम बरोबर आहे. असं एक साईड दाखव. हे बघा, जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त, हां असं पाहिजे आपल्याला. म्हणजे ते खाताना पण आहे ना, त्याला असं जास्त जास्त पीठ पीठ लागत नाही. तर बघूया साईडला अशी अशी हो. हां कर. शेवटपर्यंत अशा छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. जवळजवळ पाड एकदम, घे पाडून कळ्या. जमताय? हां पाड. हे बघा, करते बिचारी, जसं जमतंय तिला तसं. इकडं हो. हे बघा, तुलाही पातळ करून घे. छान असं दाबून घेतलंय तिने आणि व्यवस्थित आहे ना, वाटीच्या साहाय्याने की हातातच घेते.
हातातच.
हां, हे बघ, कळ्या पाडून घेते. नवीन स्टुडंट आहे आपला. हे बघा, मस्तपैकी अशा कळ्या पाडून घ्यायच्या. छान होतात. उकड जर व्यवस्थित झाली ना तर मोदक एकदम छान होतात हे उकडीचे मोदक. आणि त्याच्यात रव्याचे जर असतील तर अजूनच चांगले. तांदळापेक्षा पण आहे ना रव्याचे पटपट होतात. हाताला लटकत वगैरे नाही, म्हणजे ते चिटकत नाही हाताला. हे बघा, तिच्या मानाने तिने ते एकदम छान बनवलं आहे. व्यवस्थित भरून घ्यायचे सारण आपल्याला पाहिजे तेवढं. हे बघा, आणि असं एकसारखं एका डायरेक्शनमध्ये घेऊन, दिसत नाही इकडे करण्यात. हां, आणि हे बघा, छान बनवला आहे तिने मोदक.
हे बघा, मस्त बनवून घेतलंय तिने, छान जमले, भरपूर प्रॅक्टिस केली आहे. आनंद बघा तिच्या चेहऱ्यावरचा, वा वा, एकच नंबर. बघू ते बाकीचे, घे इकडं ते प्लेट. छान बनवले. आधी सुरुवातीला थोडेसे ना ते जाड बारीक असं होत होतं, पण नंतर तिने जेव्हा प्रॅक्टिस झाली नाही, सर्व बनवून घेतले त्यावेळेस एकच नंबर, खूपच मस्त मस्त असे व्हाईट दिसत आहे. भरपूर प्रॅक्टिस केली तिने, तिच्या मानाने तर छानच जमलं आहे तिला. आणि हे बघा, काही तिने आधी बनवलेले आहे ना, लगेच उकड लावून घेतली तिने. हे बघा, उकडून घेतले, पाणी ठेवून आणि वाफवून घेतले तिने. हे पण छान झाले. आणि आता ही एक बॅच राहिली आहे, आता ते पण ती वाफवून घेणार आहे. हे बघा, आता ही डीप करते पाण्यामध्ये आणि याच्यामध्ये ठेवते. हे बघा, डीप करते आणि त्याच्यामध्ये ठेवते सर्व मोदक असे. आणि साईडला आमचा चहा पण होतोय, चहाचा टाईम झालेला आहे त्याच्यामुळे. हे बघा, व्यवस्थित ते डीप करून आणि सर्व मोदक ठेवते ती. एक एक केसरचा आता काडी घ्यायची आहे आणि याच्यात डीप करायची आणि ही याच्यावरती अशी लावून घ्यायची आहे. सर्व मोदकला असंच लावून घ्यायचं आहे. मस्त वाफून झाले, काय मस्त एकदम छान असा कलर आलाय त्याला, वाफ बसली त्याच्यावर. हे बघा, छान झाले छकुनी बनवलेले मोदक. फर्स्ट टाइम बनवले तिने, मस्त झाले. आता आपण बाप्पाला नैवेद्य दाखवू. आपल्याला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी भाजी बनवण्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. आणि ना हे जे भाज्या आहे सर्व या भाज्या व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहे. आणि पाव किलो या पावशेर भाज्या आहे आणि काही नाही याच्यामध्ये घरच्या भाज्या टाकल्या आहेत. पावशेरमध्ये ना एकदम कमी भाज्या येतात आणि त्या एकदम साफ वगैरे करून घेतल्यानंतर काही खराब वगैरे पण निघतात, तर ते पण टाकून द्यावं लागतं. त्यासाठी आपण हा जी इथं फ्लावर आहेत ना, ती फ्लावर वेगळी याच्यामध्ये घालून घेतली आहे. आणि ना मेथीची भाजी एकदम महाग असल्यामुळे काय केलं या भाजीवाल्यांनी, त्याच्यामध्ये मेथीची भाजीच टाकलेली नाही. तर मग आमच्या अक्का काय बोलल्या की गणपती बाप्पाला दादा नैवेद्याला मेथीची भाजी तर पाहिजेच. तर मग त्यांनी काय केलं, ही बघा, ही जी वाळलेली भाजी असते ना आपण नैवेद्यासाठी ठेवलेली असते मेथीची, तर ती त्यांनी ना उकळून घेतली आहे आणि उकळून आणि ते पाणी त्याचं सगळं पिळून घेतलं आहे आणि ती इथं आपण आता तयार करून घेतली आहे. आणि इथं लसण घेतलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि मोहरी आहे, जिरे आहे आणि इथं आपलं सफेद तीळ आहे, लाल तिखट आहे. लाल तिखट थोडंच वापरणार आहे आपण आणि कलरसाठी फक्त. आणि ही हळद आहे, इथं कढीपत्ता आहे आणि मीठ आहे.
तर हे सर्व यूज करून आपण आता अक्काच्या स्टाईल म्हणजे अक्काच्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहे. तर त्यात छकू त्यांना मदत करते आणि मी फक्त आज व्हिडिओ काढते. चला आपण आता बनवायला सुरुवात. गॅसवरती ठेवला आहे पॅन, तो तापतोय तोपर्यंत आहे ना एवढ्या हिरव्या मिरच्या आणि लसण आपण आहे ना मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेऊ आणि थोडेसे याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे काही याच्यात दाखवले नाही आहे, पण आपल्यानुसार म्हणजे ज्याला आवडत असेल त्यांनी टाकून घ्या, ज्याला नसेल आवडत त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि थोडेसे घालून घ्यायचे, अगदी एकदम थोडेसे. पॅन गरम झाला आहे, छकू आता इथं तेल घालून घेते. हे बघा तेल घालून घेतलं आहे, अजून थोडंसं घाल, कमी झालं आहे तेल. इथं क्लास पण चालू आहे तिला शिकवण्याचा, दोघी दोघी शिकवतोय आम्ही तिला कशी भाजी बनवायची ते. आता इथं पॅन गरम झाला आहे आणि त्याच्यात तेल घालून झालं आहे.
मग याच्यात नको टाकू मग.
त्याच्यामध्ये भाजीमध्ये
याच्यात फक्त मिरची टाक आणि मीठ टाक.
आता इथे ती मोहरी घालून घेते एक चम्मच, आणि इथं जिरे पण एक चम्मच घालून घ्यायचे, छोटे चम्मच ते. तीळ घालून घ्यायचे एक चम्मच, अजून टाक जिरे, पूर्ण चम्मच भरून घे तीळ. हां बस. आणि कढीपत्ता घे. हां, आणि त्याच्यामध्ये जो आपण दळून घेतलं आहेत ना मिक्सरमध्ये ते बारीक कूट, हां तो घालून घे. अर्धा घाल आणि अर्धा आपण या भाजीला घालणार आहे मेथीच्या.
टाकले.
हां, आणि इथं आता लाल तिखट हे थोडंसं फ्राय करून घे व्यवस्थित. व्यवस्थित हे फ्राय करून झालं का मग त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घे.
मीठ टाक.
व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅस वाढवला थोडासा.
पोळ्या टाकल्या असते ना इकडे.
हे बघा गॅस विझून गेलेला होता तिच्याकडनं, तर त्याच्यामुळं ते आधी ना गरम झालं नाही, पटकन होत नव्हतं. मी खाली बघितलं तर गॅस बंद, पुन्हा चालू केला. हां, आता हे व्यवस्थित परततंय तोपर्यंत लाल तिखट घालून घे त्याच्यामध्ये, थोडंसं घाल. हां बस, एक अर्धा चम्मच, आणि अर्धा चम्मच तू इथे हळद घालून घे बस. आणि आता मिक्स करून घे व्यवस्थित. हां घे व्यवस्थित मिक्स करून. हां, मिरची पण छान परतली आहे, ठसका पण झाला आहे. तर आता ह्या भाज्या घे, ह्या भाज्या घालून घ्यायच्या.
मी टाकीन. मी टाकीन.
दे अक्काकडे दे, घे घालून. अक्का तुम्ही घाला आणि चकू घालून घे.
हा.
हॅलो, पटपट, खाली लागली नाही पाहिजे. ही प्रोसिजर आहे ना इथं फास्ट करायची, कारण ना काय होतं, मिरची व्यवस्थित परतली ना की भाज्या टाकल्या की पटकन हलवून घ्यायचं, म्हणजे ते खाली लागत नाही. एकदा त्याच्यामध्ये भाज्या पडल्या आणि हलवलं की मग काही हरकत नाही. हां, जसं आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं. हे घे, चवीपुरतं मीठ घालून घे. अक्काकडे दे, अक्का अक्काच्या अंदाजाने बरोबर टाकते. दे त्याच्याकडे. हां बस, हां त्या थोडंसं, हां बस, हलवून घे व्यवस्थित. गॅस परत विजलाय चकू. खिडकी, हां खिडकी बंद कर.
वारा हवा लागते त्याला. ही.
हवा खूप आहे आज, त्याच्यामुळे गॅस सारखा बंद होत होता. बस आता छान व्यवस्थित हलवून घे आणि ना कमी गॅसवरती आता थोडीशी वाफू दे हे भाजी, छान शिजती मग. ठेव त्याच्यावरती झाकण. गॅस आता कमी कर आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दे. जास्त कमी नको करू, असं मीडियम कर गॅस, थोडासा वरती. हां बस, झाकण ठेवून दे 8 ते 10 मिनिट एकदम कमी गॅसवर. हे बघा आपली भाजी आता इथं तयार झालेली आहे. 8 ते 10 मिनिट झाले, मस्त असं कमी गॅसवर शिजून घेतली आहे भाजी. वाव, एकदम मस्त, एकच नंबर. छकूच्या हातची भाजी म्हटल्यावर चांगली नसली तरी खाऊन चांगलीच म्हणावं लागणार आहे.
विषय का आपला?
<laughs> एकदम छान. आणि बघा इथे पोळ्या पण चालू आहे बनवणं, नैवेद्य पण बनवणं चालू आहे, सर्वच घाय आहे आज. हे बघा, आणि हे बघा इथे अक्का लाटून देत आहेत पोळ्या. छकू पोळ्या भाजून घेतीये आणि अक्का पोळ्या लाटून देत आहे. हे बघा, आज मला सुट्टी आहे स्वयंपाकाला, तर आज मी आयतं खाणार आहे. <laughs> आयतं कसंही केलं ना तर एकदम छान लागतं. हे बघा,
खा.
हे बघा, थांब, एकच नंबर, किती मस्त दिसते ना भाजी, एकदम छान. तर खाऊन बघितली ना मग समजणार आहे की भाजी एक नंबर झाली आहे की कशी झाली आहे. दिसायला तर एकदम छान दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय, पण काय करणार आहे, खाता येत नाही ना, आधी नैवेद्य दाखवायला लागणार आहे. टेस्ट करून बघते आता मी भाजी चकुनी केलेली. खूप छान झाली चकू, फक्त फिक्की झाली थोडीशी, नाही तर एकदम छान झाली.
निवडून.
बंद कर.
सांगा आता कशी झाली?
छान आहे, छान. छान आहे.
चांगली झाली का?
हा.
कशी झाली दीदी भाजी?
छान झाली.